सर्व उपस्थित रिपब्लिकन कार्यकर्ता आणि सर्व पक्षातील कार्यकर्ता नेतागण, खरं म्हणजे मी लेट येण्याचं कारण म्हणजे मला याची पार्श्वभूमी माहीत नव्हती आणि आठवले साहेबांनी हा कार्यक्रम अचानक अचानक हा जाहीर केला, त्याच्यामुळे माझी सुद्धा धावपळ झाली. पण सर्वात महत्वाचं म्हणजे की आमच्या रिपब्लिकन कार्यकर्त्यांनी जे आज काही चळवळीची नांदी या ठिकाणी काय आहे ठाणे जिल्ह्यातील किंवा महाराष्ट्रातील ती दाखवून दिली आणि परभणी या ठिकाणी
थांबा नाही तर काय चाललंय तुमचं, काय चाललंय?
जे काही संविधानाच्या प्रतीचं एका माथे फिरून त्या संविधानाची विटंबना, प्रतीची विटंबना केलेली आहे आणि त्या निमित्तानं आपण हा जाहीर निषेध सभा आज या पोलीस स्टेशनच्या समोर घेतलेली आहे. बंधू आणि भगिनींनो, त्यामध्ये जो कोणी आमचा कार्यकर्ता गमावला गेलेला आहे त्याच्या कुटुंबाला सुद्धा या सरकारनं मदत करायला हवी. कसे तर आमचे नेते रामदासजी आठवले त्या संदर्भामध्ये त्यांना तर मदत करतीलच करतील. त्या ठिकाणी माननीय रामदासजी आठवले समाज कल्याण मंत्री यांनी सुद्धा त्या ठिकाणी व्हिजिट दिलेली आहे. प्रकाश आंबेडकर पण गेले होते, ते पण गेलेले आहेत प्रकाशजी आंबेडकर. आता या ठिकाणी आपण या सगळा फॅक्शन ग्रुपचा जो काही भेदभाव आहे तो या ठिकाणी आपण विसरला पाहिजे. त्यासाठी माझ्याकडे एक शेर आहे, तो एक शेर मी या ठिकाणी सांगतो की वतन का फिक्र कर नादान, वतन का फिक्र कर नादान, मुसीबत आने वाली है, तेरे बर्बादियों के मशवरे आसमान में है. आज तिथं झाले, प्रत्येक ठिकाणी कुठे ना कुठे होत राहील आणि म्हणून ह्या गोष्टीचा पुन्हा एकदा आपण निषेध करत आहोत. सगळ्यात महत्वाची गोष्ट या ठिकाणी की आपण ह्या ठिकाणी मला वाटतं पी आय सुरेशजी गावित साहेब या ठिकाणी आहेत, त्यांना आपण निवेदन वगैरे काही दिले का? त्यांना निवेदन दिलेलं आहे. आणि सुरेशजी गावित साहेब मला वाटतं या ठिकाणी आमच्या शहापूर तालुक्याला डीवायएसपी म्हणून पण गावित साहेब फार पूर्वी होऊन गेलेले आहेत. काय तर गावित साहेबांनी सुद्धा या गोष्टीकडं आम्ही जे दिलेलं निवेदन आहे हे आपण सरकारपर्यंत पोहोचण्याची तरतूद करावी आणि कसारा गावाचं काय म्हणणं आहे त्या बाबतीत आपण त्यांना सांगण्याचा फार महत्वपूर्ण कार्यभाग आपल्यावर अवलंबून आहे, तर तो आपण कराल त्याबद्दल तुम्हाला मी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. या ठिकाणी सर्व ठिकाणी मला वाटतं खाली नाक्यावर राधिका नाक्या राधिका हॉटेलजवळ सुद्धा मी गेलो होतो, त्या ठिकाणी बराच माप तिथे गोळा होता. मला वाटतं त्याच ठिकाणी हे लोक सर्व आहेत काय म्हणून आम्ही त्या ठिकाणी गेलो. आमचे गीते साहेब सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत.
भारतीय संविधानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, भगवान बिरसा मुंडांचा. परभणी येथे संविधान प्रतीची जी विटंबना झाली त्या विटंबनेच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माझ्या दलित चळवळीतीलच नसून बहुजन समाजातील सर्व वर्ग सदर घटनेचा निषेध करून आपला आपापल्या पद्धतीने निषेध नोंदवत आहेत. त्याच पद्धतीने कसारा या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया शाखा कसाराच्या वतीनं माननीय रामदासजी आठवले साहेब आमचे नेते यांच्या आदेशाने आज कसारा या ठिकाणी परभणी या ठिकाणी झालेला जो निषेध वंदनीय म्हणजे असा एक प्रकार, त्या प्रकाराच्या विरोधात आपण निषेध नोंदवण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. मी सरपंच या नात्याने पोलीस प्रशासन असो, महाराष्ट्र शासन असो, राज्य शासन असो, केंद्र शासन असो, मी या ठिकाणी आव्हान करतो की असे प्रकार थांबले पाहिजे आणि जे लोक असे प्रकार करतात त्यांना जागेवरच फाशी दिली पाहिजे. म्हणजे हा जो उद्रेक आहे, हे जे प्रशासनाला त्रास आहे, लोकांना त्रास, हा त्रास होणार नाही. तुम्ही जर आमचा जो आज सूर्यवंशी सूर्यवंशी कुटुंबातील आमचा एक सदस्य भीम सैनिक, या भीम सैनिकाला काही लोक बोलतात जेलमध्ये त्याचा मृत्यू झाला, तो मृत्यू नसून त्याची हत्या करण्यात आलेली आहे. ती हत्या आहे, त्याला कदाचित मारला असेल, जोडला असेल, काही कबुली जबाबसाठी त्याच्यावर प्रेशर केला असेल, त्या टेन्शनमध्ये आमचा भीम सैनिक गेलाय. जे दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, या निषेधाच्या माध्यमातून मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि या ठिकाणी शांततेत आपण सर्वजण आलात आणि हा निषेध आपण शांततेत नोंदवलात. आणि जे काही व्यापारी, मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो की ज्या ज्या व्यापाऱ्यांनी काही दुकानं वगैरे चालू ठेवले असतील त्यांना एक निषेध म्हणून आजचा दिवस बंद करण्यासाठी आवाहन करा. म्हणजे आमचे जे भीम सैनिक आहे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जे कार्यकर्ते आहेत, इतर जाती धर्माचे जे कार्यकर्ते आहेत, हे पण शांततेत घरी जातील आणि आजचा हा निषेधाचा कार्यक्रम शांततेत होईल अशी ग्वाही देतो. आणि आजचा हा निषेधाचा कार्यक्रम या ठिकाणी संपला असा कार्यकर्त्यांच्या आदेशाने मी या ठिकाणी जाहीर करतो. तत्पूर्वी.
अशी आज या ठिकाणी दहा तारखेला परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक आहे. त्या ठिकाणी आपला सर्वांचा पवित्र ग्रंथ संविधान हे त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. परंतु एका पवार नावाच्या व्यक्तीने त्या ठिकाणी त्या संविधानाची विटंबना केली आणि त्या विटंबनेनंतर आमचा जो समाज आहे तो जागा झाला आणि निषेध मोर्चे काढण्यात आले. परंतु त्या निषेध मोर्चामध्ये जे आमचे भीम सैनिक होते त्यांच्यावरती पोलीस प्रशासनाने लाठीचार्ज केला आणि कोंबी कोंबी ऑपरेशन सुरू केलं. खरं तर त्या कोंबी ऑपरेशन मध्ये आमचा जो सोमनाथ सूर्यवंशी होता याला पोलीस कस्टडीमध्ये पोलिसांनी जो लाठीचार्ज केला आणि पोलीस कस्टडीमध्ये त्याचा मृत्यू झाला. तर त्याच्या निषेधार्थ आज या ठिकाणी माननीय रामदासजी आठवले साहेब, सामाजिक न्याय मंत्री, त्यांनी आम्हाला आदेश दिला की आज महाराष्ट्र बंदचे हक दिल्यानंतरून कसारा गावामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कसारा गावचा हा बालेकिल्ला आहे आणि कुठल्याही प्रकारची जी चळवळ जी उभी राहते ती सर्वप्रथम कसारा गावात सुरू होती. तसेच जे आमचे बंधू ज्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल करून त्यांना आतमध्ये ठेवलेलं आहे, तरी त्यांच्यावरती जे गुन्हे आहेत ते मागे घेण्यात यावे, अन्यथा पूर्ण भारतभर हे आंदोलन पेटेल. आमच्या बंधूवर जे गुन्हे झाले ते जर मागे घेतले नाही तर याची जबाबदारी पूर्ण प्रशासनाची असेल. उद्या साई उद्या काही जी घटना घडेल त्याला आम्ही जबाबदार राहणार नाही. तरी तसेच जो आमचा सोमनाथ सूर्यवंशी आहे त्याला न्याय मिळालाच पाहिजे आणि ज्यांनी ज्यांनी त्याच्यावरती लाठीचार्ज केला आणि ह्या प्रशासनाचं आम्ही जाहीर निषेध करतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय आदिवासी. आणि या ठिकाणी आदिवासी एकता परिषद कसारा अध्यक्ष पूर्ण जाहीरपणे पाठिंबा देत आहे आणि इथेच थांबतो. जय भीम, जय आदिवासी.
जय भीम. आज आपण सर्व परभणी येथे घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध करण्यासाठी कसारा गाव बंद करून मार्केटमध्ये जमा झालेलो आहे. परंतु एकच बोलण्याचं तात्पर्य का जे लोक संविधानाचं नाव घेऊन राजकीय ध्येय साधून लोकसभेमध्ये चांगल्या मताने निवडून आले, आज तेच लोक संविधानाच्या विटंबना झाल्यानंतर एक शब्द कार्यालय बोलत नाही. म्हणजे महाराष्ट्रामध्ये राजकीय जे लोक आहे तेच पहिले जातीवादी लोक आहे असे मी जाहीर ठाम मानतो. आणि त्या लोकांनी जर वाटत होतं का संविधान वाचवा, संविधान संपवत काढलेलं आहे, परंतु असे राजकीय लोकांनी अजूनपर्यंत आपल्या दलित समाजाच्या मागे संविधानासाठी एक पण आंदोलन केलेलं नाहीये. तर प्रथमतः माझ्या मनातून एक शंका निर्माण करतो का आपण जे राजकीय लोक संविधानाच्या मागे उभे राहणारे बोलताय त्या लोकांचा जाहीर निषेध करू पहिले आणि नंतर परभणी इथं घडलेल्या घटनेचा आज सर्व मिळून एक जाहीर निषेध करू. आणि भीमसैनिकांनी असंच एकत्रित होऊन बाबासाहेबांच्या मार्गावर चालून बाबासाहेबांनी जे लिहिलेलं संविधान आहे ते असंच पुढे घेऊन जाऊन त्याला कोणी हात लावला तर त्या हात तोडून टाकू, एवढंच बोलतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
भारतीय संविधानाचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. भारतीय संविधानाचा विजय असो. आठवले साहेब यांनी आपल्या पक्षाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर झालेल्या अन्यायावर आंदोलन आंदोलन करण्याचा जो आदेश दिलेला आहे त्या आंदोलनासाठी आपण आज इथे सगळे जमलेलो आहोत. आपला जो मोर्चा होता तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून सुरू झाला. आपण व्यापारी मंडळाला तसं निवेदन दिलं की जो आमच्या दलित समाजावरती अन्याय झालेला आहे त्याच्या निषेधार्थ आपण आपली दुकानं आज रोजी बंद ठेवून आम्हाला सहकार्य करावं. तसं त्यांनीही आपल्याला सांगितलं आहे की आम्ही नेहमी दलित चळवळीच्या संगतीला होतो आणि आजही अन्याय झालेल्या दलित दलित चळवळीच्या संगतीला आम्ही राहणार आहोत. त्यानुसार त्यांनी दुकानं बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे व तिथून आपण मार्गक्रम पुढे करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांना आपण मानवंदना दिली व तेथून आपल्या भावना या शासन दरबारी पोहोचवण्यासाठी आपण धडक पोलीस स्टेशनवर आज इथे चालून आलो आहोत. या आंदोलनामध्ये जे शहीद झाले त्यांचा मृत्यू कसा काय होतो? मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये जेव्हा आरोपी असतो तेव्हा तो सुखरूप मानलेला आरोपी ठरतो की त्याला कोणत्याही प्रकारे मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये इजा होणार नाही अशी मॅजिस्ट्रेट त्याची दखल घेतात. अशा मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्येच सूर्यवंशीचा मृत्यू कसा होतो? हा मृत्यू हा संशयास्पद मृत्यू झाल्याचा आम्हाला वाटतो, म्हणून त्याचा जाब विचारण्यासाठी आज सर्व महाराष्ट्रभर आंदोलन होत आहे. आपण इथे सगळेजण आलात आणि समाजावर होणाऱ्या अन्यायाची दखल घेतलीत याबद्दल तुमचे खरोखर आभार मानतो व अजून आपल्या भावना ज्यांना मांडायच्या असतील त्यांनी इथे येऊन आपल्या भावना मांडावा अशी मी त्यांना विनंती करतो. जय भीम. इथेच थांबतो.
घटनेला काळिंबा फासण्याचा प्रकरण घडलेलं आहे. तेथे जे भारतीय भारतीय संविधान हे अत्यंत पवित्र असा ग्रंथ म्हणून भारतामध्ये समजले जाते, अशा भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीचे काही समाजकंटक प्रवृत्तीच्या व्यक्तींकडनं अपमान झालेला आहे. अशा घाणेरड्या प्रवृत्तीच्या लोकांचा शासनाकडनं तसेच पोलीस डिपार्टमेंटकडनं कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे, अशी आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने जाहीररित्या मागणी करत आहोत शासनाकडे. तसेच आज सोमनाथ सूर्यवंशी अत्यंत शिकलेला एल एल बी झालेला आमचा समाज बांधव त्याचा कॉम्बिंग ऑपरेशन करत असताना पोलीस कस्टडीमध्ये हत्या झालेली आहे. त्या हत्येचं निष्पाप निष्पापपणे आम्हाला उघाडा झाला पाहिजे आणि त्या हत्येमध्ये जबाबदार असणारे पोलीस प्रशासनातील अधिकारी असो, पोलीस असो, त्यांचा सस्पेन्शन निघालं पाहिजे. या माध्यमातून आम्ही प्रशासनाकडे दाद मागतो आहोत. आठवले साहेबांचे आम्ही खंदे कार्यकर्ते आहोत. आठवले साहेबांनी कालच आदेश दिलेला आहे, संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन पेटलं पाहिजे आणि कसारा गाव हे आंबेडकर आंबेडकर चळवळीचं केंद्रस्थान म्हणून समजलं जातं आणि कसारा गाव हा आठवले साहेबांचा आदेश मानणारे गाव आहे. आठवले साहेबांचा आदेश हा सर्वसर्वी असतो. आंदोलनाची भूमिका आम्ही घेतलेली आहे. व्यापारी मंडळाला पत्रक दिलेलं आहे, कसारा गाव बंद करण्याची हाक पुकारलेली आहे आरपीआय पक्षाने. व्यापारी मंडळाचा आरपीआय पक्षाला समर्थन आहे. आम्ही पोलीस डिपार्टमेंटला देखील विनंती करतो की आमच्या ज्या मागण्या आहेत, जो आमच्या भीम सैनिकांवरती अमानुषपणे लाठीचार्ज झालेला आहे, लोक लोकशाही विरोधी जी घटना घडलेली आहे, त्याचा आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करतो. भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
जय भीम. सर्व जय आदिवासी सर्व भीम सैनिकांना नमस्कार. आज तुम्ही जी घटना घडलेली आहे परभणीमध्ये, तर त्या अनुषंगाने आज या ठिकाणी आपण निवेदन देण्यासाठी आला. तर आमचं नेहमी तुम्हाला आग्रह राहील की आपण जे बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे त्या पद्धतीने संविधानाचा आधार घेऊन शांततेने कुठल्याही गोष्टी असेल त्या आपल्याला शासन दरबारी पोहोचवायच्या आहे. याच्यात कुठेही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची आपण सगळ्यांनी मिळून दखल घेतली पाहिजे. आमच्या एवढीच सगळ्यांची जबाबदारी आहे आणि तुमच्या ज्या भावना तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवल्या त्या आम्ही नक्कीच सरकार दरबारी पोहोच करू, याची आम्ही दखल घेत आहोत. इथून जाताना पण प्रत्येकाने आपापल्या कामाला जाणार, जिथे जाणार तिथे शांततेने जायचं आहे, एवढंच आपल्याला मी आव्हान इच्छित करू इच्छितो. सर्वांना धन्यवाद. आपण शांततेत आलात आणि हे केलं त्याबद्दल सर्वांचा धन्यवाद.
आज आपण ज्या संविधानाच्या प्रती त्यांचा अवमान करण्यात आला व त्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आपले तरुण सूर्यवंशी हे त्यात गतप्राण झाले, त्या भावना आपण पोलीस स्टेशनपर्यंत व्यक्त करण्यासाठी सगळेजण इथं आलो. आपलं म्हणणं निवेदनाद्वारे व भाषणाद्वारे आपण सर्वांनी इथे पोलीस स्टेशनना ते सांगितलं व ते सर्वांचं ऐकून आताच आपले गावित साहेब यांनी सांगितलं की त्या ज्या पण रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या भावना आहेत, ज्या दलित समाजाच्या भावना आहे, ह्या आम्हीच नक्कीच पोलीस प्रशासनाने द्वारे पुढे पोहोचवू. असंच आंदोलन शांतमध्ये तुमचं जे आता तुम्ही संपवलं तसं शांतच घरी जायचंय. हे आंदोलन आपलं इथं संपलं जरी असलं तरी आपण जे यामध्ये शहीद झाले सूर्यवंशी यांना दोन मिनिटं श्रद्धांजली देण्यासाठी सर्वांनी उभं राहायचं आहे. दोन मिनिटं त्यांना शांतपणे श्रद्धांजली वाहू.
अमर रे, अमर रे, अमर रे, अमर रे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. अरे आठवले साहब आगे बढ़ो, आठवले साहब आगे बढ़ो.